अनावरण केलं. मित्र शब्दाची चांगली संकल्पना राबवली आहे, कशा प्रकारे बघता?
एक गोष्ट अशी आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे विचार होते हे क्रांतिकारी विचार होते आणि हिंदुत्व हे कुठल्याही अनिष्ट प्रथांपासून वेगळं पाहिजे ही भूमिका त्यांनी ठामपणे मांडली. आणि म्हणूनच ज्या वेळेला मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता अशा काळामध्ये त्यांनी आपल्या सर्व बांधवांना मंदिरं मोकळी करण्याच्या दिवशी पतित पावन मंदिर याची संकल्पना मांडली आणि ती भागोजी शेठ कीर यांनी प्रत्यक्षामध्ये आणली. आणि ते ज्या ज्या वेळेला चांगल्या संकल्पना मांडायचे त्या त्यावेळेला त्याच्यामध्ये अंमलबजावणी करण्याचं काम हे भागोजी शेठ कीर करत होते. आणि त्याच्यामुळे दातृत्वाचा एक उत्कृष्ट कर्तृत्व आणि दातृत्वाचा उत्कृष्ट नमुना हे भागोजी शेठ कीर होते. आणि एका महामानवाबरोबर काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी आपली मैत्री कशा रीतीने त्या ठिकाणी जपली त्याचं हे उत्कृष्ट उदाहरण असल्यामुळे आज दोघांच्याही पुतळे एकत्र त्या ठिकाणी जे सभागृह आहे त्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि त्याच्याबद्दल मी सावरकर ट्रस्टचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हे केलं. लवकरच आपण भागोजी शेठ कीर यांचं स्मारक हे शिवाजी पार्कलाच करतोय, कारण त्यांच्या दातृत्वाचा नमुना या सगळ्या भव्य इमारती आहेत, त्यांनी दिलेल्या कॉर्पोरेशनला जागेवर या सगळं उभारण्यात आलेलं आहे. तर त्याच ठिकाणी त्यांचं यथोचित स्मारक उभारण्यात येईल शासनाच्या वतीने. सोमवारी या संदर्भातली बैठक आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्याच्यामध्ये याबाबतचा आवश्यक तो निर्णय घेण्यात येईल.
सर, आदित्य.
काय असतं, त्यांचं वय लहान आहे आणि त्याच्यामुळे त्यांना ह्याची सुद्धा जाणीव नाही की ब्रिजचं काम अगोदर सुरू झालं आणि नंतर रेल्वेचा नियम आला. आता ब्रिजचं काम जर पूर्ण झालेलं असेल 75% पूर्ण, तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तांत्रिक बदल करता येत नाही आणि त्याच्यामुळे जे काय त्याच्यामध्ये त्रुटी राहिलेली असेल तर त्याच्यावर तांत्रिक सोल्युशन असतं. थोडंसं प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी काढायचं. छोट्या मुलांचं असं असतं की आऊट झालो की मग स्टंप आणि बॅट माझी मी घेऊन जातो असं म्हणणारी मुलं असतात. त्या मुलांनी थोडंसं स्पोर्ट्समॅनशिप स्पिरिट आपल्या मनामध्ये आणलं पाहिजे, नाहीतर एका हट्टापोई पायी 5,000 कोटीचं नुकसान हे मुंबईच्या जनतेचं झालं. मेट्रो त्या ठिकाणी रखडली आणि 5,000 कोटी रुपये जनतेचे जातात. ते हट्ट करणाऱ्या मुलांना काहीच वाटत नाही, त्यांच्या दृष्टीने एक झाडसुद्धा महत्त्वाचं असतं, पण 100 झाडंसुद्धा लावायचा कार्यक्रम घेतला पाहिजे. आणि तर 100 झाडं ज्यावेळेला आपण लावू त्यावेळेला प्रगती आणि निसर्ग याचं सुद्धा सांगड घालता येते. पण ह्यांना कोणी समजावून सांगायचं, समजावून सांगण्याएवढा मी मोठा बिलकुल नाही.